राहुरी येथील बुवासिंद बाबा तालीम व हजरत सय्यद अहमद चिश्ती दर्गा तसेच खानका मशीद इथं घडलेल्या प्रकाराचा राहुरी येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच आरोपीला तात्काळ अटक करून कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. काल दिनांक 26 मार्च 2025 रोजी राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात असलेल्या श्री बुवासिंद बाबा तालीम इथं ठेवलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 27 मार्च रोजी मुस्लिम बांधवांच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिनांक 26 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बुवाशिंद बाबा तालीम राहुरी येथील संपूर्ण भारताचे कुळवाडी भूषण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आलेली आहे. तसेच शेजारील हजरत सय्यद अहमद चिश्ती बाबा व मस्जिद यांची काही समाजकंटकांकडून विटंबना व तोडफोड करण्यात आली. त्याचबरोबर दर्ग्यावरची धार्मिक उल्लेख असलेल्या चादरीची विटंबना करण्यात आलेली आहे. मुस्लिम समाजाला वेठीस धरून नारेबाजी व शिवीगाळ करण्यात आली. सदर दोन्ही प्रकार फार निंदनीय आहे. समस्त मुस्लिम समाज या घटनेचा जाहीर निषेध करत आहे. या घटनेला दोषी असलेले समाजकंटकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच पोलीस प्रशासनाकडून सदर घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व आरोपी विरोधात गुन्हे दाखल करावेत, असं निवेदनात म्हटलेलं आहे.
जय शिवराय. काल दुपारी 2च्या समोरास राहुरी येथील बोशिंदबाबा तालीम मध्ये भारताचे आराध्य दैवत आणि हिंदू हृदय सम्राट, त्याचबरोबर आमचे काळीज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली, त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाज मान्य तहसीलदार साहेब आणि PI यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आमची त्यांना समाजाच्या वतीने विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि अशी कारवाई करायची की भविष्यात कुणी हा विचार पण त्यांच्या मनात याचा कामा नये की जे आराध्य दैवत आहे त्यांच्याबद्दल अशी विडंबना कुणी करू नये आयुष्यात. त्यासाठी सर्व समाज, आमच्या सर्व समाजाशी आम्ही सर्व एकनिष्ठ आहोत आणि सर्व समाजाला असं सांगू इच्छितो की समाजाचा कोणी दोषी या ठिकाणी आढळला, कोणत्याही समाजाचा जर दोषी आढळला, त्याला कठोर कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि शासनाला या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय. काल आपल्या राहुरी शहरामध्ये वाशिन बाबा तालीममधील आपल्या देशाचे आराध्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. अतिशय दुःखद घटना आपल्या राहुरी शहरामध्ये घडली. आम्ही सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत.
शासनाने, पोलिसांनी, तहसीलदारांनी आणि गृह खात्याने याची सखोल चौकशी करावी आणि जो आरोपी सापडेल त्याला सरकारने किंवा पोलीस खात्याने असे काही कलमे लावत की त्याने आयुष्यातही अशा प्रकारचा गुन्हा या ठिकाणी करू नये, अशी मी पोलिसांना आणि सगळ्यांना विनंती करतो. आपल्या राहुरी तालुक्याचा इतिहास आहे, त्यामध्ये डॉक्टर दादासाहेब तनपुरे, माजी आमदार लमा पाटील, त्याचप्रमाणे काशीनाथ पाटील पवार, रामदास पाटील धुमाळ, माजी खासदार प्रसादराव तनपुरे, सुभाष पाटील, त्याचप्रमाणे सामाजिक काम करणारे कैलासवासी नानासाहेब गोडसे, कैलासवासी मोरोपंत उपाध्ये, कैलासवासी नानासाहेब गोडसे या या दिग्गज नेत्यांनी आणि सामाजिक काम करणाऱ्यांनी या राहुरी तालुक्यामध्ये सर्व धर्म समभावाची शिकवण या राहुरी तालुक्याला दिली आणि त्यापासून आत्तापर्यंत या राहुरी तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा अनुसूचित प्रकार कधी घडला नाही. याबद्दल आम्ही सर्व मुस्लिम समाज आम्ही त्यांचं निषेध करतो. त्या आरोपीला त्वरित अटक करावी आणि समाजासमोर त्याला यावं. पोलीस खात्याने बी हा सूर्य आणि हा जयत्र ही दाखवण्याची आज त्यांची पण परीक्षा आहे, कारण या दोन्ही समाजामध्ये एक काहीच कारण नसताना एक तेढ निर्माण होत आहे. आरोपी हा कोणत्याही समाजाचा असो, हा आरोपीच असतो, त्याला कुठल्याही प्रकारचा समाज नसतो आणि कोणताही समाज त्याच्याशी, त्याच्या मताशी सहमत राहणार नाही. कालच आमदार कर्डिले साहेब, त्याचप्रमाणे प्राजक्तदादा तनपुरे आणि अरुण साहेब यांनी जी मागणी केली आणि आमच्या हिंदू बांधवांनी काल मोर्चाद्वारे जी मागणी केली त्या मताशी आम्ही खरोखरच सहमत आहोत आणि आरोपीला त्वरित अटक करण्यात येऊन त्याचा सोक्षमोक्ष लावा आणि आयुष्यात त्यांनी कधी आयुष्यात कुणीही पण या ठिकाणी आपल्या राहुरी शहरामध्ये आपल्या सामाजिक तेढला गालबोट लागणार नाही अशा पद्धतीने शासनाने कारवाई करावी अशी मी सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने विनंती करतो. जय शिवराय.
दिलेल्या निवेदनावर मिर्झा अफसर बेग, रज्जाक शेख, उबेद बागवान, अरबाज मेमन, ॲडव्होकेट हाफिज मुजाहिद, अय्याज बागवान, इम्रान खान, अरीफ पिंजारी, मुबीन शेख, अब्रार शेख, अतिक बागवान, जुनेद शेख, इम्रान सय्यद, परवेज सौदागर, अरबाज सय्यद, अयूब अबू, अरेशान शेख, सय्यद शेख, साजिद शेख, फहीम शेख, अमीन शेख आदींच्या सह्या आहेत. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.